नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या वतीनं आमच्या संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक यांना या मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतोय. तुम्हा सर्वांना माहीत आहेच, आपली कर्मवीर पतसंस्था ही सांगली, कोल्हापूर आणि सातारा सातारा जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करीत आहे. संस्था आपल्या सभासदांच्यासाठी, कर्जदारांच्यासाठी विविध योजनाच्या माध्यमातून सभासदांचं हित साधण्याचं काम गेली एकोणचाळीस वर्ष करीत आहे. एक आनंदाची बाब म्हणजे या एक जानेवारीपासून ते सतरा जानेवारीपर्यंत आपल्या संस्थेनं नववर्ष अभिनंदनाची ठेव योजना आणलेली आहे. त्याच्यामध्ये सर्वांसाठी साडेनऊ टक्के व्याजदर आहे आणि ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्के व्याजाची योजना आपल्या संस्थेत आता सध्या सुरू आहे. या योजनेचा आपण सर्व ठेवीदारांनी, सभासदांनी लाभ घ्यावा अशी असे आव्हान मी या आजच्या मकर संक्रांतीच्या निमित्तानं सर्व सभासदांना करतो. आणि या निमित्तानं मी पुन्हा एकदा या ठिकाणी jaysingpur nagariच्या वतीनं या ठिकाणी तिळगुळ वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा नवीन वर्ष हे तुम्हा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यपूर्ण, आर्थिक समृद्धीचं जावो अशा शुभेच्छा कर्मवीर पतसंस्थेच्या वतीनं सर्वांना व्यक्त करतो. धन्यवाद. या पुढे या. या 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 द्या द्या की. हम्म
नेमकं काय कार्यक्रम?
तिळगुळ त्यांनीच आपल्याला दरवर्षी.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.